विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी. संपर्कप्रमुख बबनराव थोरात पैसे घेऊन उमेदवारी, पदाधिकारी निवड करतात. लोहा येथील शिवसैनिकांचा थोरातांवर गंभीर आरोप. बबनराव थोरात यांच्या संपत्तीची ईडीमार्फत चौकशी करा, युवा सैनिक योगेश नंदनकर यांच्या मागणी. नांदेड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. ठाकरेचे शिवसैनिक अनेक निष्ठावंत शिवसैनिकांनी ठाकरेंची साथ सोडली. भाजप आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटात पक्ष प्रवेश केला आहे. त्यातच आता जे शिवसैनिक पक्ष सोडून जात आहेत त्यांनी ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. विधानसभेची उमेदवारी असो की पक्षाचे पदे देण्यासाठी बबनराव थोरातांनी लाखो रुपये घेतले. बबनराव थोरात पैसे घेऊनच उमेदवारी आणि पदे वाटप करतात. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची सभा लावण्यासाठी बबनराव थोरातांनी लाखो रुपये घेतले, असा गंभीर आरोप युवा जिल्हा समन्वयक योगेश नंदनवनकर यांनी केला. बबनराव थोरात यांच्याकडे आलेली अमाप पैसा याची ईडीमार्फत चौकशी करावी, अशी मागणी देखील या शिवसैनिकांनी केली आहे. दरम्यान आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटात आरोप.